Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सामाजिक न्याय आणि विशेष विभागामार्फत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील शासकीय वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या तथा शासकीय वसतिगृहात प्रवेश न घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन आयुक्त समाज कल्याणच्या सहाय्यक सुलोचना सोनावणे यांनी केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना लागू करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळू शकला नाही, त्या विद्यार्थ्यांना खाजगी स्तरावर राहण्यासाठी भोजन, निवास आणि इतर शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देणारी ही योजना. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षात सोलापूर शहरातील आणि महापालिका हद्दीपासून 5 किलोमीटर परिसरात असलेल्या महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतलेल्या सर्व पात्र नवीन आणि नूतनीकरण झालेल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी https:/hmas.mahait.org या पोर्टलवर 31 डिसेंबरपर्यंत अर्ज सादर करावा, असं आवाहन समाज कल्याण विभागाचे आयुक्त सुलोचना सोनावणे यांनी केले.